नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा विषय आहे. इनफॅक्ट आपल्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतात, इनफॅक्ट 99% प्रॉब्लेम्स जे असतात ना ते फक्त आपल्या बोलण्यामुळे होत असतात. पण ह्या बोलण्याकडे आपलं कधी लक्ष नसतं. इनफॅक्ट ह्या अगोदर पण ह्या विषयावर मी बोललेलो आहे. पण रिसेंटली काय झालं माहिती आहे का, मी अशा एका ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर बरीचशी लोक मला भेटली आणि भेटल्यानंतर मला बऱ्याचशा गोष्टी जाणून आल्या की हा जो प्रॉब्लेम आहे हा भरपूर लोकांमध्ये प्रॉब्लेम आहे. भरपूर लोक आहेत ज्यांना बोलता नाही येत. इनफॅक्ट बोलता जरी येत असलं तरी योग्य वेळी योग्य ठिकाणी बोलता नाही येत. बोलणं ही सगळ्यात मोठी कला आहे. ज्यावेळेस आपण ॲक्च्युअलमध्ये बोलायला शिकतो ना त्यावेळेस आपल्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम्स असतात ना त्या ऑटोमॅटिकली कमी व्हायला लागतात. पण त्या अगोदर आपल्याला बोलता आलं पाहिजे. आपल्याला तो भ्रम असतो की मला बोलता येतं, पण ज्यावेळेस आपण स्वतःचं ॲनालिसिस करायला लागतो, स्वतःचं असेसमेंट करायला लागतो ना, त्यावेळेस मग रिअलाईज होतं की यार आपलं कम्युनिकेशन वीक आहे. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण बोलत असतो ना त्यावेळेस आपल्या बोलण्याकडे आपलं लक्ष नसतं. आपण काय बोलतोय. सपोज आपण नवीन 2-4 लोकांना भेटलोय, आपण भेटलोय आणि पहिल्याच भेटीत जर आपण बक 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 करत असू, त्याला जर प्रश्नांची बंबार्डिंग करत असू, काही विचारत असू ना, तर आपण पुढे जाऊन फसतो आयुष्यामध्ये. आणि इनफॅक्ट असं भरपूर लोकांचं नेचर असतं, मनात येईल त्या गोष्टी बोलत असतात, त्यांच्या डोक्यामध्ये काही राहतच नाही. अशा लोकांची दोस्ती भरपूर लवकर होत असते, पण ती लॉंग टर्मसाठी टिकत नसते. त्यामुळे अशा प्रकारचे लोक आयुष्यामध्ये भरपूर डिसअपॉइंट असतात. कुठल्या ठिकाणी काय बोलायचं, किती बोलायचं, कसं बोलायचं, ह्याचं जे मेजरमेंट असतं ना त्यांच्या आयुष्यामध्ये नसतंच. मनात येईल ती गोष्ट पटदिशी बोलून टाकणं. आणि त्या बोलण्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपलं स्वतःकडे कधी लक्ष जात नाही. बोलता बोलता आपण अशा काही गोष्टी बोलून जातो, आपल्या ज्या काय आतमधल्या ज्या काय हिडन गोष्टी असतात ना त्या आतमध्ये ठेवतच नाहीत. आपला जे काय स्वभाव असतो ना तो समोरच्याला पटदिशी कळून जातो. त्यामुळे समोरचा व्यक्ती आपल्यासोबत लॉंग लास्टिंग रिलेशन नाही ठेवत, तो फक्त आपल्याला कामापुरता यूज करत असतो जेव्हा त्याला गरज लागेल तेव्हा. त्यामुळे आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीला भेटतो ना त्यावेळेस पहिल्यांदा त्याला कधीही जास्त बोलायचं नाही, त्याला ॲनालिसिस करायचं, त्याचा स्वभाव जाणून घ्यायचा की तो एक्झॅक्टली व्यक्ती कसा आहे. जोपर्यंत आपल्याला त्याची पूर्णपणे माहिती होत नाही, जोपर्यंत आपल्याला त्याच्याबद्दल, त्याच्या आवडीनिवडीबद्दल, त्याच्या स्वभावाबद्दल आपल्याला कळत नाही ना, तोपर्यंत आपण जास्त बोलायचं नसतं. त्याला कुठल्या गोष्टी आवडतात, कुठल्या गोष्टी आवडत नाहीत, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण ॲनालिसिस करायचं असतं. ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने समोरच्या व्यक्तीचा अभ्यास करायला लागतो ना त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये आपण फसण्याचे चान्सेस हे खूप कमी असतात. आपल्याला एक्झॅक्टली माहिती असतं की ह्या सिच्युएशनला आता मला काय बोलायचं आहे. आणि जर एकदा आपल्याला ती गोष्ट कळाली आणि जर ते आपल्या आयुष्यामध्ये अवतरली ना तर त्याच्या इतका मोठा आनंद नाही आहे. जी पण मॅच्युअर लोक आहेत ना ती कधीही बघा जास्त बोलताना दिसत नाहीत. पहिल्यांदा समोरच्याला समजून घेतात, त्याचं ॲनालिसिस करतात. असं नाही की ती लोकं बोलत नाहीत, भरपूर बोलतात, पण वायफळ नाहीत बोलत. त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये दम असतो, प्रत्येक वाक्यामध्ये ताकद असते, सगळ्या गोष्टी रिलेव्हंट असतात. त्यामुळे आपल्याला बोलायची कला शिकलं पाहिजे. समोरच्या व्यक्तीला किती बोलायचं, कसं बोलायचं, केव्हा बोलायचं, काय बोलायचं, हे जे मॅनेजमेंट आहे ना हे आपल्याला आलं पाहिजे. जर हे आपल्याला येत नसेल ना तर मग समोरचा व्यक्ती आपला फायदा उचलतो. तो टेम्पररी आपल्यासोबत दोस्ती करतो, पण जेवढ्या फास्ट आपली दोस्ती होते ना तेवढ्याच फास्ट ती गायब देखील होते. आणि संपूर्ण आयुष्यभर आपल्या असंच जीवाचं सक्क कोण होत नाही. सगळीकडे आपली भांडणं होत असतात. आपण आपल्याच गोष्टी खऱ्या करत असतो. माझंच खरं आहे ही गोष्ट आपण सतत प्रूव्ह करत असतो. आणि अशी लोक माझ्या आयुष्यामध्ये मी भरपूर बघतोय म्हणून बोलतोय. त्यामुळे आयुष्यामध्ये बोलण्याच्या अगोदर आपल्याला पहिल्यांदा शांत राहायला शिकणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण ही कला शिकतो ना, त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्यासोबत चांगले लोक जोडायला लागतात. आपलं जे रिलेशन असतं ना ते स्ट्रॉंग व्हायला लागतं. लोक आपल्यावर विश्वास करायला लागतात, आपल्यावर ट्रस्ट करायला लागतात, आपल्याला मॅच्युअर समजायला लागतात. त्यांच्या पर्सनल गोष्टी ते आपल्यासोबत शेअर करायला लागतात, आपल्या पर्सनल गोष्टी ते समजून घेत असतात, योग्य ठिकाणी आपल्याला रिस्पेक्ट देत असतात, आपणही त्यांना योग्य ठिकाणी रिस्पेक्ट देत असतो. आणि तो रिस्पेक्ट हळूहळू वाढत जात असतो. आणि तो रिस्पेक्ट तेव्हाच येतो ज्यावेळेस आपल्यामध्ये मॅच्युरिटी असते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कमी बोलणं, मोजकं बोलणं, तेवढ्यापुरतं तेवढं बोलणं खूप महत्त्वाचं असतं. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. जर वाटलं तुम्हाला एखाद्याशी शेअर करावा तर शेअर देखील करू शकता. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.